गुरुवार दिनांक सतरा जुलै रोजी दुपारी तीन वाजता yawal येथील नगर परिषद कार्यालयात yawal शहरातील विस्तारित भागातील कृष्णतारा नगरातील रहिवासी नागरिकांनी निवेदन दिले व या भागातील सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी गटारी आणि रस्त्याचे काम व्हावे अशी मागणी त्यांनी केली आहे. या भागात सांडपाण्याचा निचरा न होत असल्याने ठिकठिकाणी सांडपाण्याचे डबके साचले असून त्यामधून डासांची उत्पत्ती होत नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. तेव्हा तातडीने या भागातील समस्या सोडवावी अशी त्यांची मागणी आहे. yawal येथील नगर परिषद कार्यालयात yawal शहरातील विस्तारित भागातील कृष्णतारा नगर भागातील गट क्रमांक सातशे छप्पन मधील नागरिकांनी अशफाक शाह गफ्फार शाह यांच्या नेतृत्वात निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की कृष्णतारा नगर वार्ड क्रमांक तीनमध्ये नवीन विस्तारित भागात आता पावेतो विकास कामे झालेली नाही. या भागात सफाई कर्मचारी देखील येत नाही. या भागात पावसाचे पाणी व सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी गटारी अजून बनवलेल्या नाही. परिणामी अनेक ठिकाणी पावसाचे पाणी व सांडपाण्याचे डबके साचलेले आहेत व त्यातून डासांची उत्पत्ती होत या भागामध्ये रोगराई पसरण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे डेंग्यूमुळे या भागातील एका इसमाचा मृत्यू देखील झाला आहे. त्याचप्रमाणे या भागात स्वच्छता देखील केली जात नाही. अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य आहे. तेव्हा नगरपालिका प्रशासनाने जातीने याकडे लक्ष देऊन या भागात गटारी बनवाव्यात, त्याचप्रमाणे रस्त्याचे काम केले जावे, सांडपाण्याचा निचरा व्हावा व या भागात स्वच्छता राबवण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. तात्काळ या संदर्भात निर्णय न घेतल्यास एक ऑगस्टपासून yawal नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करू असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. सदर निवेदनावर अशफाक शाह यांच्यासह पप्पू तळवी, शोहेब शाह, इम्रान खान, शेख मजर, शेख मजीद, धीरज साळुंकेसह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
आपलं yawal नगरपालिका हद्दीत आलेलं आहे आणि त्या भागात आजपर्यंत कोणी नगरसेवक झाकून बघितलं नाही किंवा प्रशासनाचा कोणताही माणूस झाकून बघितला नाही. कारण आम्ही याच्या आधी दोन तीन वेळात अर्जी केले, पण त्या अर्जावर सुद्धा कारवाई झालेली नाही.
आणि त्या ठिकाणी गटारी आणि रोडाची काही सोय नाही. तरी आमची शासनाला विनंती आहे की आपण या अर्जावर लवकरात लवकर कारवाई करावे, अन्यथा पुढच्या महिन्याची एक तारखेपासून आम्ही नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करू. या याची कुठे आपण नोंद घ्यावी. कारण एक विषयाचा विषय असा आहे की निधी नसल्यामुळे ते आम्हाला तोंडी कारण दाखवलं होतं, त्यामुळे आम्ही या अर्जामध्ये उल्लेख केलेला आहे. एक अर्ज माननीय आमदार अमोलभाऊ जावळे, जे yawal रावेर विधानसभेचे सध्या हल्लीच विद्यमान आमदार आहे, त्यांनासुद्धा दिलेले आहे आणि आपण त्याला परत रवाना करावी अशी आम- आमची विनंती. आणि या अर्जावर लवकरात लवकर कारवाई व्हावी ही आमची विनंती आहे. धन्यवाद.
हो,
आज दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी
नगरपालिका नगरपालिका अध्यक्ष का हुआ
दोन हजार पंचवीस रोजी yawal नगरपालिका येथे एक अर्जी निवेदन देण्यात देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये yawal नगर परिषद हद्दीत आलेल्या कृष्ण तारानगर या भागात विकास कामासाठी आम्ही हे लेखी अर्ज दिलेला आहे आणि सध्या प्रशासन लागू असल्यामुळे नगरपालिका yawalचे कर्मचारी व अधिकारी स्वतःची मनमानी चालवत आहे. तरी प्रशासनाने प्रशासनाने याच्याकडे लक्ष घेतलं पाहिजे आणि आमची मागणी किंवा आमचे कामे झालेले नाही तर आम्ही एक ऑगस्टपासून yawal नगर परिषद समोर धरणं आंदोलन करू, याची कृपया आपण नोंद घ्यावी. आणि माननीय आमदार हरिभाऊ जावळे यांनासुद्धा आमची विनंती आहे की yawal yawal अमोल जावळे साहेब यांनासुद्धा आमची विनंती आहे की yawalकडे थोडा लक्ष केंद्रित करावं आपण. याची एक परत आम्ही जिल्ह्याचे व महाराष्ट्राचे पालकमंत्री माननीय गुलाबराव देव देवकर साहेब देव गुलाबराव पाटील साहेब यांना दिलेली आहे. अशी आमची सगळं नागरिकांची विनंती आहे की आपण या अर्जावर लवकरात लवकर कारवाई करावे. धन्यवाद.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.